नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत तेलंगणा राज्यात असलेल्या निर्मल जिल्ह्यातील बासर येथे. मित्रांनो, बासर येथे विद्येची देवी श्री सरस्वती माता यांचे प्राचीन मंदिर आहे. मंदिरापासून जवळच वेदभारती पीठमची वेदशाळा आहे. Sri Veda Bharathi Peetham हे एक गुरुकुल पद्धतीचे वेदिक विद्यालय आहे. या संस्थेची स्थापना श्री वेद विद्यानंदगिरी स्वामीजी यांनी 2008 साली केली. या गुरुकुलाचा मुख्य उद्देश मुलामुलींना वेदांचे शिक्षण देणे, वेदाध्ययन घडवून आणणे आणि सुसंस्कारित विद्यार्थी घडवणे हा आहे. ही संस्था गुरुशिष्य परंपरेवर आधारित असून प्राचीन भारतीय संस्कृती व मूल्यांचे जतन करण्याचे कार्य करते. ह्या वेदशाळेमध्ये वेदांच्या शिक्षणाबरोबरच लहान मुलांच्या जिभेवर Beejakshar मंत्र लिहिले जातात. त्यामुळे मुलांचे उच्चार स्पष्ट होतात आणि त्यांचा बौद्धिक विकास होतो. मित्रांनो, या वेदशाळेमध्ये माता सरस्वतीची दिव्य मूर्ती विराजमान आहे, जिच्या कृपेने ज्ञान, विद्या आणि संस्कार बालमनात अंकुरतात. आपणास Beejakshar अभ्यास करण्यासाठी सर्वप्रथम देवी मातेचे दर्शन करून संकल्प सोडायचा असतो. चला तर मग आपण कियांशच्या Beejakshar अभ्यासासाठी संकल्प करूयात.
वशिष्ठगोत्रोद्भवस्य नाम पुरुषोत्तम नामधेयस्य धर्मपत्नी छायानाम्न्याः पुत्र कियांशनामधेयस्य सह कुटुम्बानाम् अस्माकं सह कुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं अखंड दुर्गा लक्ष्मी सरस्वती अनुग्रह सिद्ध्यर्थं सरस्वती बीजाक्षरम् अहं करिष्ये।
छाया। Kiyansh अस्माकं करिष्ये।
संकल्प सोडल्यानंतर देवी मातेचा आशीर्वाद घेऊन आपण Beejakshar मंत्र घेण्यासाठी जाऊयात.
Wow, goodbye.
Beejakshar मंत्राचा अभ्यास झाल्यानंतर आपण मंदिर परिसरात असलेल्या श्री रामदूत हनुमानचे दर्शन घेतले. श्री हनुमानाची भव्य मूर्ती पाहून मन प्रसन्न होते आणि शरीरात पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार झाल्याचे भासते. येथे लहान मुलांना खेळण्यासाठी छोटीशी घसरगुंडी आणि इतर खेळ आहेत. कियांशने सर्व खेळांचा मनसोक्त आनंद घेतला. मित्रांनो, मंदिर परिसरात श्री नंदी महाराज, गौमाता, श्री कृष्ण भगवान आणि इतर देवांच्या मूर्ती आहेत.
मित्रांनो, अशा प्रकारे आज बासरच्या या पवित्र भूमीवर कियांशचा Beejakshar विधी संपन्न झाला. माता सरस्वतीच्या कृपेने विद्यारंभाचा हा शुभ प्रारंभ सफल आणि मंगलमय ठरो. या बालमनात वेद, विद्या आणि सद्गुणांची ज्योत अखंड प्रज्वलित राहो, अशी आपण सरस्वती माताचरणी प्रार्थना करूयात. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पण विनंती करते की तुम्ही पण आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी Beejakshar Aksharabhyas विधी करा आणि विद्यारंभाची ही पवित्र परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. ओम ऐं सरस्वत्यै नमः. ओम शांती शांती शांती.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.